माजगावच्या युवकाचा डोक्यात लोखंडी रॉड मारून खून. कोल्हापूर तुरंबे राधानगरी तालुक्यातील माजगाव येथे राहत असलेल्या अनिकेत भीमराव कांबळे, वय वर्ष 25, याचा लोखंडी रॉड डोक्यात मारून केला खून. ही घटना मंगळवारी दिनांक 14 रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती. बुधवारी सकाळी शेताकडे जाणाऱ्या नागरिकांना शेतात अनिकेतचा मृतदेह निदर्शनास आला. हा खून अनैतिक संबंधातून झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी पथके तयार करून रवाना केली आहेत. घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. या घटनेने गावात तणावपूर्ण शांतता होती. अधिक माहिती अशी की यातील मयत अनिकेत हा सेंटरिंगची कामे करत होता. मंगळवारी रात्री आपली दुचाकी घेऊन घराबाहेर पडला होता. त्यानंतर तेथील नागरिकांना बुधवारी सकाळी अनिकेतचा मृतदेह शेतात आढळून आला. त्याच्या आसपास खाण्यासाठी आणलेले आणि दारूच्या बाटल्या पडल्या होत्या. या घटनेची माहिती राधानगरी पोलिसांना समजताच घटनास्थळी येऊन पाहणी केली. अनिकेतचा खून हा अनोळखी व्यक्तीने पाठीमागून येऊन हल्ला करून त्याच्या डोक्यात लोखंडी रॉडचा जोरात घाव लागला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून या घटनेचा पोलीस अधिक तपास करीत आहेत. प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.